नमस्कार मंडळी, आज आपण ग बनवत आहोत स्वीट कॉर्न घालून फ्राईड राईस. त्यासाठी इथे मी एक वाटी कॉर्न घेतलेले आहेत. आपण एक गॅसवर पातेलं तापायला ठेवलेलं आहे, त्यामध्ये दोन ग्लास पाणी घेतलेलं आहे मी आणि एक वाटी राईस मी शिजवून घेतलेला आहे. इथे लागणारे साहित्य बीन्स, गाजर, कांदा, लसूण, मिरची आणि एक सिमला मिर्च एक घेतलेली आहे. हे सगळं चिरून घेतलेलं आहे मी. आपलं पाणी उकळलेलं आहे, यामध्ये कॉर्न टाकून घ्या. थोडंसं मीठ. याला एक तीन मिनटं आपल्याला शिजवून घ्यायचंय. इथे दोन चमचे तेल घेतलेलं आहे मी. या राईसला आपल्याला भाजीची पण गरज नाही. गॅसचा फ्लेम आपल्याला मीडियम टू हाय ठेवायचा आहे. आता आपण लसूण टाकून घेऊया, कांदा, मिरची, इथे मी एक मिरची घेतलेली आहे, परतून घ्यायचं आहे. आता ह्या सगळ्या भाज्या टाकून घ्यायच्यात.
भाज्या पण आपल्याला हाय फ्लेमवरच परतून घ्यायच्या. भाज्या शिजवून न घेता आपल्याला हलक्याशा फक्त टॉस करायच्यात. कॉर्न परतून घ्या चांगलं. आता यामध्ये राईस टाकून घ्या. हलक्या हाताने मिक्स करा. एक चमचा काळी मिरी पूड, एक चमचा चिली फ्लेक्स मिक्स करा. आता शेवटी मी टाकत आहे कोथिंबीर. तुम्ही यामध्ये कांद्याचे पात देखील घालू शकता. आपला कॉर्न घालून तयार केलेला फ्राईड राईस तयार आहे. आवडलं तर नक्की ट्राय करा. दिसायला पण एकदम कलरफुल दिसतो आणि चवीलाही एक नंबर लागतो. नक्की ट्राय करा तुम्ही.